मला असं वाटते की भारतीय जनता पक्ष व महायुतीचंच सरकार हे राज्यामध्ये निश्चितपणे येईल, भक्कम येईल आणि स्पष्ट बहुमताचं येईल. अपक्षांचा जो आपण विचारलं तर अपक्षसुद्धा निश्चितपणे महायुतीच्या सोबतच येतील, कारण आपापल्या भागाचा विकास करणं हे प्राधान्य असते लोकप्रतिनिधींचं. त्यामुळे अपक्षसुद्धा मोठ्या संख्येनं हे महायुतीसोबत निश्चितपणे येतील.
अपक्षांचं ज्या पद्धतीने बच्चूभाऊंनी वक्तव्य केलं की अपक्ष जे लहान पक्ष आहेत ते सत्ता स्थापन करतील आणि मोठे पक्ष त्यांच्यासोबत येतील, आपण कसं पाहता या वक्तव्याकडे?
माझ्या माहितीप्रमाणे तरी अशी स्थिती नसेल. महायुतीचंच स्पष्ट बहुमतातलं बहुमतातलं सरकार असेल आणि छोटे पक्ष जे आहेत ते निश्चितपणे आपल्या ज्या काही त्यांच्या योजना आहेत त्या त्या भागात कामाच्या, विकास कामांच्या, त्याकरता निश्चितपणे महायुतीसोबतच येतील. आणि महायुतीचं भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी आणि आपले सर्व घटक पक्ष जे युतीमध्ये सोबत होते त्या सगळ्यांच्याच नेतृत्वात हे सरकार बनणार आहे.
अ, तुमच्या अंदाजानुसार अमरावती जिल्ह्यामध्ये महायुतीच्या किती उमेदवार विजय आहेत ते विजयी होऊ शकतात, काय अंदाज वाटतो?
माझ्या माहितीप्रमाणे तर जे काही कामं झालेली आहेत आणि जे उमेदवार ज्या पद्धतीने दिलेले आहेत त्यानुसार सर्वच उमेदवार विजयी होतील असा मला विश्वास आहे. परंतु कालपर्यंत मतदारसंघामध्येच असल्यामुळं इतर ठिकाणची माहिती घेता आली नाही. पण एक दोन आता उद्या निकालच आहे, त्यामध्ये सगळं स्पष्ट होईलच.
अ, सत्ता स्थापनेसंदर्भात मोठ्या नेत्यांच्या ज्या हालचाली आहे महायुतीमध्ये देखील होताना दिसत आहेत. अ, ज्या पक्षाला जास्त बहुमत असेल त्यांचा मुख्यमंत्री होईल असं देखील सांगण्यात येत आहे, आपण कसं बघताय?
या संदर्भातला निर निर्णय आमच्या केंद्रीय समितीमध्ये होत असतो आणि हे वारंवार आमच्या शीर्षस्थ नेत्यांनी सांगितलंसुद्धा आहे. त्यामुळे ते त्यांच्या अधिकार क्षेत्रातला हा विषय आहे, त्यामध्ये माझं बोलणं योग्य होणार नाही. ती माझा तो अधिकारही नाही, पात्रताही नाही.